नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बापरे, पेट्रोल एकशे पन्नास रुपये लिटर दरानं मिळणार. इस्रायलनं इराणवर हल्ला केल्यानं जागतिक बाजारात अस्थिरता निर्माण झाली आहे. त्यांचा मोठा परिणाम भारतात होऊ शकतो. त्यामुळे कच्च्या तेलाच्या किमतीमध्ये एका दिवसात शंभर दहा टक्क्यांनी वाढ झाली आहे. कच्च्या तेलाच्या किमती ऐंशी डॉलर डॉलर प्रति बॅरलपर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं या दरवाढीचा बोजा सरकार थेट सर्वसामान्यांवर टाकू शकते, असंही म्हटलं जात आहे. ज्या दरानं आंतरराष्ट्रीय स्तरावर कच्च्या तेलाचे दर वाढले, त्याच पटीत म्हणजे पंचवीस ते तीस टक्क्यांहून अधिक प्रमाणात पेट्रोलचे दर वाढल्यास त्याचा मोठा फटका सर्वसामान्यांना बसू शकतो. अशा प्रकारे आंतरराष्ट्रीय स्तरावर तेलाचे दर वाढल्यास त्याहून थोड्या अधिक चढ्या दरात घाऊक किमतीत वाढ केली जाते. म्हणूनच पुढील काही आठवड्यांमध्ये दोन्ही देशांमधील संघर्ष अधिक तीव्र झाला, कच्च्या तेलाची कमतरता निर्माण झाली तर दीडशे रुपये प्रति लिटरच्या आसपासपर्यंत जाऊ शकते, अशी ही भीती व्यक्त केली जाते.